एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. श्री गणेश सृष्टीचाच नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत. श्री गणपतीची महाराष्ट्रातील प्रत्येक गावात एक दोन मंदिरे हमखास पाहायला मिळतात. त्या मंदिरातून गणेशाची हजारो रूपे भाविक अनुभवतात. गणेश ही विद्येची देवता असून तो सुख करता, दुःख हरता आणि रक्षण करता आहे, ही गणेश भक्तांची भावना आहे. संकटांचं निवारण करणारी देवता म्हणून साऱ्या जगतात प्रसिद्ध आहे. एखाद्या महत्त्वाच्या कार्याचा आरंभ करताना श्री गणेशाय नमः म्हणून गणेशाची स्तुती व आराधना करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. सकळ विघ्नांचा हर्ता, विघ्न विनाशक असं या देवतेला मानलं जात असल्यामुळे घरोघरी श्री गणेशाचं पूजन केलं जातं. अगदी अंतःकरणाने श्री गणेश भक्त श्री देव गणेशाची आराधना करतात. आजवर श्री गणेशाच्या अनेक मूर्त्या तयार केल्या गेल्या, परंतु दगडावर कोरीव काम करून निर्माण केलेल्या प्राचीन मूर्तींचा शोध ज्या ठिकाणी लागला, तसेच जेथे स्वयंभू प्राचीनतम मूर्ती सापडल्या अशा स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज आपण अशाच एका स्वयंभू श्री गणेशाची मूर्ती असलेल्या मंदिराबाबत जाणून घेणार आहोत. आमच्या live in महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून आजच्या देवभूमी या विशेष कार्यक्रमात पाहणार आहोत तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वेंगुर्ले तालुक्यातील वेतोरे वरचीवाडी येथे स्थित असलेल्या स्वयंभू श्री गणेशाच्या नूतन मंदिर कलश शिखर सोहळ्याच्या निमित्ताने केलेली ही देवाचा महिमा सांगणारी अलौकिक अशी छोटीशी आख्यायिका.
केवढ्या मोलाची गणपतीची बांगडी, केवढ्या मोलाची गणपतीची बांगडी, केवढ्या मोलाची. सारा सारा
VETORE वेंगुर्ले तालुक्यातील एक नैसर्गिकरित्या संपन्न, सुखी आणि आदर्शवत गाव. निसर्गरम्य कोकणची सैर करत कुडाळ तालुक्यात यायचं आणि तेथून कुडाळ वेंगुर्ले राज्य महामार्गावर वसलेला VETORE हा छोटासा गाव. आंबा बागायती आणि शेतीवाडीसाठी सदन असलेल्या VETORE गावचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी. निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या या छोट्याशा गावात श्रद्धाळू भाविकांचं मोठं वास्तव्य आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान गावचा इतिहास असाच काहीसा आहे. शाळा, आरोग्यवर्धिनी केंद्र, सुस्थितीत असलेले रस्ते, ग्रामपंचायत, सोसायटी, गावात असलेलं श्रीदेवी सातेरीचं मंदिर, इतर देवतांची मंदिरे, तसंच गावात श्री गणेशाचं मंदिर असल्याने गावात वेगळंच चैतन्य पाहावयास मिळतं. VETORE वरचीवाडी येथील श्री गणेश देवस्थान हे सुमारे 200 ते 250 वर्षांपासून चालत आलेलं आहे. चार पिढ्यांपासून चालत आलेल्या रूढी परंपरा आजही येथील गावकर, मानकर, ग्रामस्थ मंडळींनी जपल्या आहेत. हे एक स्वयंभू आणि जागृत श्री गणेश मंदिर आहे. पश्चिमेला सखल भाग आणि नजरेत भरणारी घनदाट झाडी यामध्ये श्री गणेशाचं आद्यस्थान आहे. जाणकारांच्या माहितीनुसार सुमारे 250 वर्षांपासून पश्चिमेला कावळ्यांनी एकच कल्लोळ केला. कावळे एवढा का कल्लोळ करतात हे पाहण्यासाठी त्यावेळची जाणती मंडळी झाडीत गेली असता त्यांना गर्द झाडीत एका ठिकाणी जमीन दुभंगलेली दिसून आली आणि त्यातून एक गणेशाची मूर्ती बाहेर आलेली दिसून आली. त्यावेळी त्यांनी ती मूर्ती एका दगडावर ठेवून संकष्टी चतुर्थी अशा महत्त्वाच्या दिवशी तिला गंधफूल वाहून त्या मूर्तीची पूजा करायला सुरुवात केली. त्यावेळी मूर्तीला जमिनीवर ठेवू नये म्हणून एका काळेशिरी दगडावर ठेवण्यात आले. तदनंतर पुढच्या पिढीने पुढाकार घेत त्या मूर्तीला आसरा असावा, आडोसा असावा अशा विचारातून 1985-86च्या दरम्यान या ठिकाणी एक छोटंसं कौलारू मंदिर उभारण्यात आलं. त्या दगडावर असलेल्या मूर्तीला त्या मंदिरात ठेवण्यात आले. त्यानंतर त्या मंदिराची प्रतिष्ठापना व गणेशाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तेव्हापासून दरवर्षी प्रथेप्रमाणे 16 मे हा दिवस श्री गणेश मंदिराचा वर्धापन दिन सोहळा म्हणून मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येतो. कालांतराने आजूबाजूच्या गावातील मंदिरं पाहता आपल्याही गणपतीचे मंदिर चांगले भव्य दिव्य नसले तरी सुंदर असावे, मंदिराकडे पाहताना मन प्रसन्न व्हावे यासाठी ग्रामस्थ व मानकरी यांनी एकत्र येत मंदिराची फेर उभारणी करायचे ठरवले.
परमेश्वराच्या मनात आलं आणि वेळ काळ जुळून आला की कोणतंही काम पूर्ण होण्यास विलंब लागत नाही, ते खोटे नाही. 2019 पासून गणपती मंदिराच्या कामाला वेग आला. गेली 2 वर्षे कोरोना महामारीने उच्छाद मांडलेला असताना मंदिराच्या कामात व्यत्यय आलेला नाही. मंदिराची फेर उभारणी करण्यात आली. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मंदिराची सुबक नक्षीकाम करून बांधणी करण्यात आली. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर शांत व प्रसन्न वातावरण पाहावयास मिळते. मंदिराच्या समोर असलेलं तुळशी वृंदावन आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे स्वयंभू श्री गणेश मंदिर पाहता क्षणी डोळ्यात सामावून घेण्यासारखं आहे. तोच करता आणि तोच करविता असल्याने श्री गणेश भक्तांना सुख, समृद्धी आणि सौख्य प्रदान करणारा आहे. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा असा स्वयंभू श्री गणेशाचा महिमा सर्वदूर पसरलेला आहे. देवाचा महिमा अगाध आहे. श्री गणेश मूर्ती स्वयंभू असल्याने या देवस्थानाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यामुळे दूरदूरवरून भाविक दर्शनासाठी अलोट गर्दी करतात. श्री गणेश मंदिरामध्ये अनेक वार्षिक सण उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्ट्या व माघी गणेश जयंती, वर्धापन दिनाला सत्यविनायक महापूजा, देवावर अभिषेक करून झाल्यावर महापूजा, आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. bhajan कीर्तन केले जाते. यंदा 15 मे 2022 रोजी मंदिर कलशारोहणाचा कार्यक्रम मोठ्या भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. 16 मे 2022 रोजी वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आला. कलश शिखर सोहळा आणि वर्धापन दिन सोहळा दोन्ही लागोपाठ असल्यामुळे या दोन्ही सोहळ्यांच्या निमित्ताने 13 मे पासून मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा 5 दिवस मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दिनांक 13 मे 2022 रोजी या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात शोभायात्रेच्या माध्यमातून करण्यात आली. गणेश मंदिरासाठी आणलेल्या शुभ कलशाचे आगमन हे वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात वैशिष्ट्यपूर्ण भव्य मिरवणुकीने करण्यात आले. वेतोरा गावचे ग्रामदैवत श्री देवी सातेरी देवीच्या मंदिरात प्रथमतः कलश घेऊन देवीच्या गाभाऱ्यात ठेवण्यात आला आणि त्यानंतर देवीला सांगणे बोलणे करून या भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी ढोल पथक हे या शोभायात्रेचं विशेष आकर्षण ठरलं.
त्यात महिलांची फुगडी, श्रीदेव गणेशाची भक्तिगीतं आणि गणेश देवाचा जयघोष सुरू ठेवत ही शोभायात्रा केंद्र शाळेकडून थेट गणपती मंदिराकडे नेण्यात आली. वाटेत ठिकठिकाणी श्रीदेव गणेश मंदिरासाठी आणलेले कलशांची महिलांनी पूजा केली आणि ठीक 7 वाजता वरचीवाडी येथील श्री गणेश मंदिरात नूतन कलशाचं आगमन झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 14 मेला कलशांवर ब्राह्मणांकरवी पूजा करून कलश शुद्धीकरण करण्यात आले. यावेळी ब्राह्मणांनी देवतांची स्थापना करून अग्निस्थापना, आचार्यांदी वरण, आचार्यांदी कर्म, कौतुकबंध, वास्तुहर्मादी प्रारंभ, पुण्यवचन, मंगलाचरण, प्रायश्चित विधी या धार्मिक विधी संपन्न केल्या व त्यानंतर दुपारी 12 वाजता भक्तिमय वातावरणात आरती सोहळा संपन्न करण्यात आला. या आरती सोहळ्याला भाविकांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली. दुपारी 1:30 वाजता देवाला नैवेद्य दाखवून व प्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. तदनंतर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 15 मे 2022 रोजी सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी पुण्यवचन, मातृतापूज, नांदी श्राद्ध, देवतांना अन्नदान करण्यात आले. ब्राह्मणांनी मंदिर शुद्धीकरण केले. यजमान शुद्धीकरण करून कलश पूजन व शुद्धीकरण करण्यात आले. त्यानंतर श्री पोळजी काका यांचे आगमन मंदिराकडे झाले. महिलांनी त्यांचं औक्षण करून त्यांचं पाद्यपूजन केलं. दुधाने आणि पाण्याने त्यांचे पाय धुवून महिलांनी आपल्या पदराने त्यांचे पाय पुसले. श्री पोळजी काका यांनी मंदिरामध्ये भाविकांना, भक्तगणांना भक्ती मार्गाचा उपदेश केला. त्यानंतर मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घालून श्री पोळजी काका यांच्या हस्ते कलश शिखर प्रतिष्ठापना करण्यात आली.
संध्याकाळी मिरवणूक आली कलशांची इथे मंदिरात गणपतीच्या. आणि कालपासून काल सकाळी प्रायश्चित्त, गणपती पूजन, पुण्याहवाचन, नांदी श्राद्ध, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, आचार्य वरण, देवता स्थापन, अग्निस्थापन, शिखर कलश प्रतिष्ठा, जलाधिवास प्रकार इतकं सगळं काल आज उरलेलं राहिलेलं हवन अशी संपूर्ण यज्ञाची सांगता काल आणि आज या सगळ्या ब्राह्मणाच्या करवी आणि या सगळ्या सरमळकर नव्हे तर ह्या गणपतीच्या समस्त भक्तमंडळींच्या सहकार्यानं ही इथे केलेली आहे.
यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती सिंधुदुर्ग यांचे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते.
या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. दुपारी 12:45 वाजता वैशिष्ट्यपूर्ण असा कलशरोहण विधी संपन्न झाला. यावेळी अनेक भाविक भक्तांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहावयास मिळाली. यावेळी वैशिष्ट्यपूर्ण असा कलश स्नान विधी संपन्न करण्यात आला. देवाला नैवेद्य दाखवून सार्वजनिक सांगणे बोलणे करण्यात आले. आरती सोहळा संपन्न करण्यात आला व त्यानंतर दुपारी 1:30 वाजता तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी 3 ते 4 या वेळेत कलश सप्रेम भेट देऊन आदरातिथ्य करण्यात आले. रात्री 7:30 वाजता महाआरती करून रात्री 9 वाजता दशावतार नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. यानंतर सोमवार दिनांक 16 मे 2022 रोजी सकाळी 8 वाजता श्री गणेश स्तवन व गणेश पूजन करून अभिषेक करण्यात आला. सकाळी 9 वाजता सत्यविनायक महापूजेस प्रारंभ करण्यात आला. वर्धापन दिनाचे निमित्त साधून डॉक्टर गद्रे आणि टीम यांचे नेत्र चिकित्सालय शिबिर आयोजित करण्यात आले होते. दुपारी 12:30 वाजता महाआरती करण्यात आली. या महाआरतीला मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती. यावेळी पूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. दुपारी 1:30 ते 5 महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर मंगळवार दिनांक 17 मे 2022 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून गणेश भक्तांनी श्रींवर अभिषेक करून कलशारोहण समारंभाची सांगता करण्यात आली. यावेळी मंदिर परिसर विद्युत रोषणाई करून सजवण्यात आला होता. मंदिराच्या प्रवेशद्वारावर येणाऱ्या भाविक भक्तांचे स्वागत करण्यासाठी ठेवण्यात येणाऱ्या मूर्त्या भाविकांचे आकर्षण ठरली. कलश शिखर सोहळा आणि वर्धापन दिन सोहळा श्री गणेश बाळ मित्र मंडळ यांच्या पुढाकाराने व भाविक भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी प्रसाद विष्णू सरमळकर. आज आमच्या गणेश बालमित्र मंडळ या मंडळातर्फे आमच्या या कलशारोहणा सोहळ्यास उपस्थित राहिलेल्या सर्व भाविकांचे आम्ही श्री गणेश बालमित्र मंडळ यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करत आहोत. मग असं मित्रांनो, हे आमचं जे गणपती मंदिर आहे फार पुरातन मंदिर आहे. मला अजूनही आठवतं, तेव्हा आम्ही 5-6 वर्षाचे होतो, एकदम लहान होतो आम्ही त्यावेळी. 1984-85 ह्या कालखंडात ह्या गणपती मंदिराची स्थापना म्हणजे पुनर्बांधणी सुरू झाली. त्यावेळी हे मंदिर एका छोट्याशा खडकावर होतं, कोरलेलं खडक होता तो, आणि त्यावेळी मंदिर वगैरे असं काही नव्हतं, फक्त उघड्या आकाशाखाली एका पाषाणावर ही छोटीशी मूर्ती, अखंड मूर्ती काळ्या पाषाणातली ही त्या पाषाणावर स्थापन केलेली होती. आणि नंतर इथल्या लोकांनी आमच्या सर्व आमच्या वाडीतील ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक मंदिर बांधण्याचं हे केलं, मानस केला. आणि ते सांगता मग गणपतीचा आशीर्वाद घेऊन त्याचा आशीर्वाद घेऊन गणपतीची या मंदिराची स्थापना केली. ती 1985 ती आज तगायत गेली 2-3 वर्षापर्यंत ते मंदिर होतं. ते थोडं जीर्ण होत आलं, मंदिर जीर्ण होत आलं. नंतर आमच्या सगळ्यांची इच्छा होती की एक चांगलं छोटंसं का होईना पण एक मंदिर असावं. मानस होता पण ते धैर्य होत नव्हतं, कारण सगळ्याचं सोंग घेता येतं, आर्थिक बाजू म्हणजे पैशाचं सोंग घेता येत नाही. त्याच्यामुळे कोणाला असं धारिष्ट होत नव्हतं की चला पुढे जाऊया. पण सगळ्यांनी एकत्र आलो, सगळ्यांनी एक मनाने एक दिलाने सगळ्या लोकांच्या सहकार्यातनं आम्ही हे मंदिर उभारलं आहे. आणि इच्छा होती आमची छोटंसं मंदिराची, पण आज सगळ्यांच्या या सहकार्यातनं हे भव्य आणि दिव्य असं मंदिर उभं झालं. आज या मंदिराचा कलशारोहण मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा झाला. खरं तर बघायला गेलं तर आम्हाला एवढी पण पूर्व कल्पना नव्हती की एवढा मोठा उत्सव इथे होईल, साजरा आम्ही करू. पण आज बघता बघता 500, 600, 700 माणसांचा मोठा अथांग सागर इथे आला आणि ह्या सगळ्या लोकांच्या सानिध्यात हा कलशारोहण आज इथे संपन्न झाला.
सृष्टीचा आराध्य दैवत श्रीदेव गणेश. गणेशाच्या लीला अगाध आहेत. कोकणात वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक वारसा लाभलेली नवसाला पावणारी देवस्थानं आहेत. त्यातलंच एक वैशिष्ट्यपूर्ण हे श्री गणेशाचं मंदिर. स्वयंभू श्री या गणेशाचा महिमा अगाध आहे. स्वयंभू नवसाला पावणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं जागृत श्री गणेश मंदिराला आपणही जरूर एकदा तरी भेट द्या, ही आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या प्रेक्षकांना सविनय प्रार्थना.